जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न. सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर सभागृह, आनंद बुद्ध विहार, आनंदवाडी, कल्याण पूर्व शाखेचे भारतीय बौद्ध महासभा शाखेच्या वतीने कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय गायकवाड गुरुजी होते. या कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे उद्घाटन भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव ई एच गायकवाड गुरुजी यांच्या हस्ते झाले. या कार्यकर्ता मेळाव्यात भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड, शिक्षण विभाग प्रमुख एस एस वानखेडे यांनी सांगितले. भारतीय बौद्ध महासभा राष राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही वाटचाल करीत आहोत. ठाणे जिल्हा सरचिटणीस प्रभाकर सूर्यवंशी सर, कोषाध्यक्ष उत्तम सोनवणे, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा शिलाताई तायडे, कोषाध्यक्ष जयश्रीताई सरवदे, माजी अध्यक्ष व्ही म रूपवते यांच्यासह सर्व बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक शिक्षिका, तालुका आणि वार्ड शाखेचे पदाधिकारी, समता सैनिक दल यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक सिरसाटसह जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.